जिल्हा परिषद आणि पंचायत समितींच्या निवडणुकीच्या निमित्तानं आणि आज झालेला आपल्या सर्वांचा विजय आणि ह्या विजयाची खरं तर ही भव्य दिव्य अशी विजयी सभा. खरं तर आज माझं गाव एक संघ झाले याचा मला सर्वात मोठा अभिमान वाटतो.
टाळ्या वाजवा.
आज खरं तर शब्द कमी पडतात की इथून मागच्या आपण इलेक्शनमध्ये पाहिलं की आपल्या गावामध्ये नेहमीच गटतट आणि एकमेकांमध्ये क्लेश हे पाहायला मिळाले, परंतु ही पहिलीच अशी निवडणूक आहे की आपल्या गावातील ग्रामपंचायतीचे उपसरपंच मयूरभाऊ पवार यांच्या सहकार्यामुळे आणि तालुक्याचे आमदार माननीय श्री शरददादा सोनवणे यांच्या मार्गदर्शनामुळे आज आपलं गाव खरं तर एक संघ आहे आणि याचा मला खरोखर मनोमन अभिमान वाटतो. आज आमच्या पिंपळवंडी गावातील सर्वच सदस्य असतील, गावचे उपसरपंच असतील, त्याप्रमाणे संदीप भाऊ असतील, निखिल भाऊ असतील, आमच्या कोकाटेताई असतील, स्वातीताई असतील, सर्व सदस्य खरोखर मनापासून काम केलं आणि आज हा विजय खरं तर आपल्या सर्वांचा आहे आणि खरं तर या विजयाचे मानकरी आपण सर्व सर्वसामान्य जनता आहे. खरं तर आज मी मंगेश नानांना मनापासून धन्यवाद देईन की आपल्या सर्वांचं सहकार्य आणि आपल्या सर्वांच्या मार्गदर्शनामुळे आज हा विजय आपण खरं तर खूप मोठ्या फरकानं मिळवून आणलेला आहे. त्याचप्रमाणे पिंपरी गावचे असणारे जयसिंग अण्णा पोटे हे देखील खूप अशा मताने इलेक्शनमध्ये आपण खूप असे कष्ट केले, प्रत्येक मतदारापर्यंत आपला आशीर्वाद घेतला आणि खरं तर आपल्या खांद्याला खांदा लावून आपण देखील आमच्या पिंपळवंडी गावासोबतच प्रत्येक घरोघरी जाऊन खूप असे मतदानासाठी आशीर्वाद मागितले आणि याचं फळ आज आपल्याला खरं तर पाहायला मिळत आहे. मी मनापासून मंगेश अण्णांना आणि जयसिंग अण्णांना मनापासूनच्या संयुक्त ग्रामपंचायत पिंपळवंडी असेल, समस्त ग्रामस्थ पिंपळवंडी असेल, पंचक्रोशीतील सर्वांच्याच वतीने उपस्थित माझ्या माता भगिनींच्या वतीने मनापासून शुभेच्छा देते. आणि खरं तर जुन्नर तालुक्याचे आमदार शरददादा सोनवणे यांच्या सौभाग्यवती आमच्या खरं तर 8-10 दिवसापासून ताई आमच्या अहोरात्र सोबत आहेत, अशा आमच्या सीमाताई प्रत्येक क्षणाला आम्ही ताई आमच्या सोबत आहेत. खरं तर दादांना खूप मोठी जबाबदारी आहे, त्यामुळे दादांना थोडासा वेळ आपल्या गटामध्ये कमी देता आला, परंतु ताई आमच्यासोबत सातत्याने होते आणि त्यांचे देखील मी जेवढे आभार व्यक्त करेल तेवढे कमी आहे. त्याचप्रमाणे पंचायत समितीच्या माजी सभापती संगीताताई वाघ असतील, आमच्या सर्व सदस्य भगिनी असतील, सर्व सदस्य असतील, यांचे मनापासून आभार व्यक्त करत असताना दोघांनाही खूप साऱ्या शुभेच्छा व्यक्त आणि माझ्या गावाचे पुन्हा एकदा आभार व्यक्त करते. धन्यवाद.